नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अलीकडेच म्हणजेच आत्ताच निर्मला सीतारामन जे आहे तर त्यांनी राज्याचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस हा सादर केलेला आहे. तर मग या अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय आहे, म्हणजे शेतकरी बांधवांसाठी काही गोष्टींची तरतूद केली आहे का किंवा शेतकरी बांधवांसाठी काही घोषणा केलेल्या आहेत का आणि त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होणार आहे का, हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांसाठी काही घोषणा केलेल्या आहेत, तर त्या घोषणा कोणत्या आहे? यामध्ये सर्वात मोठी घोषणा आहे ती म्हणजे क्रिसा किसान क्रेडिट कार्डची मर्यादा जी आहे तर ती वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच या अगोदर किसान क्रेडिट कार्डची मर्यादा ही तीन लाखांवर होती, आता ती तीन लाखांवरून पाच लाखांपर्यंत करण्यात आलेली आहे, म्हणजे दोन लाखांचा फरक यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर युरिया उत्पादनात आत्मनिर्भरता, तर मित्रांनो युरिया निर्मितीत आत्मनिर्भरता आणण्यासाठी ईशान्य भारतात तीन नवीन कारखाने सुरू करण्यात येणार आहेत आणि या कारखान्यांची उत्पादन क्षमता ही बारा पॉईंट सात लाख मेट्रिक टन इतकी असणार आहे. ही दुसरी महत्त्वाची तरतूद आहे. त्यानंतर तिसरी जी अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे ती म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना. आता ही योजना काय आहे तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना ही राबवण्याची घोषणा केली. तर राज्य सरकारच्या सहाय्याने ही योजना राबवण्यात येणार असून शंभर जिल्ह्यांवरती याचं विशेष लक्ष हे केंद्रित केलं जाणार आहे. तब्बल एक पॉईंट सात कोटी शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो, यामध्ये हे लक्षात घ्यायचं आहे की आपल्या संपूर्ण राज्यामध्ये एकूण नऊशे सॉरी हां नऊशे जिल्हे आहेत, तर यामध्ये फक्त शंभर जिल्ह्यांना ही योजना लागू करण्यात आलेली आहे. तर यामध्ये बाकी जी काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांचा कुठेही कुठेही विचार करण्यात आलेला नाही. त्यानंतर चौथी जी योजना आहे ती म्हणजे डाळींसाठी सहा वर्षाची आत्मनिर्भरता योजना. यामध्ये डाळींच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी सहा वर्षांची आत्मनिर्भरता योजना ही देखील लागू करण्यात येणार आहे. त्यानंतर फळ भाजीपाला उत्पादकांसाठी विशेष योजना आहे. यामध्ये फळ भाजीपाला उत्पादकांसाठी विशेष योजना राबवण्यात आलेली असल्याची घोषणा देखील अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे. मित्रांनो, यानंतर बिहारमध्ये मकाना बोर्ड म्हणजे बिहार बिहारमध्ये मकाना बोर्डची स्थापना करण्याची घोषणा देखील या अर्थ संकल्पामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, कापूस उत्पादकतेसाठी सुद्धा अभियान करण्यात आलेलं आहे, ते म्हणजे पाच वर्षांचं कापूस उत्पादकता वाढवण्यासाठी पाच वर्षांचं अभियान जाहीर करण्यात आलं असून शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष योजना राबवण्यात येणार आहे. त्यानंतर कृषी क्षेत्राला आत्मनिर्भरतेकडे नेण्यावरती भर दिला जाणार आहे आणि कापसाच्या विविध जातींचा विकास त्या ठिकाणी केला जाणार असल्याची घोषणा सुद्धा निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे. मित्रांनो, आता हे जे काही आपण पाहिलेले आहेत योजना, तर या योजनांमध्ये तुमच्या लक्षात हे आले का की या काही योजना आहेत तर या सर्व योजनांमध्ये शेतकरी बांधवांसाठी एकही योजना फायदेशीर नाही. म्हणजे योजना भरपूर आखलेल्या आहेत परंतु तिचा खरोखर प्रत्यक्षरित्या शेतकरी बांधवांना काही उपयोग होणार आहे का, तर अजिबात नाही.
म्हणजे ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या अर्थसंकल्पामध्ये अजिबात आलेल्या नाही. उदाहरणार्थ शेतकरी बांधवांची कर्जमाफी हा खूप महत्त्वाचा मुद्दा होता की शेतकरी बांधवांची कर्जमाफी व्हायला हवी आणि अर्थसंकल्पामध्ये या गोष्टीचा प्रामुख्याने उल्लेख व्हायला हवा होता. परंतु दोन हजार पंचवीसचा जे अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सा यांनी स्पष्ट केलेला आहे किंवा यांनी घोषित केलेला आहे, तर यामध्ये कुठल्याही प्रकारची शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा उल्लेख आलेला नाही. तर ही खूप मोठी म्हणजे शेतकरी बांधवांसाठी फायदेशीर एकही गोष्ट यामध्ये नाही. त्यामध्ये डाळींचा असेल किंवा कापूस सोयाबीनचा असेल, तर यामध्ये म्हणजे जी गोष्ट शेतकऱ्यांसाठी लाभदायक आहे ती गोष्ट यामध्ये नाही. जर तुम्हाला शेत कापूस असेल किंवा तूर डाळींचं जर उत्पादन वाढवायचं असेल तर तुम्ही शेतकऱ्यांना त्यांच्या भावाला त्यांच्या पिकांना योग्य जर भाव दिला तर शेतकरी स्वतःहून याचं उत्पादन वाढवणार आहे किंवा स्वतःहून याचं उत्पादन वाढ वाढवण्यासाठी तयार आहे. यासाठी तुम्हाला विशेष रोहीम मोहीम राबवण्याची अजिबात गरज नाही आहे. म्हणजेच या वर्षीचा जर अर्थसंकल्प आपण पाहिला तर शेतकरी बांधवांसाठी कुठल्याही पद्धतीने किंवा कुठल्याही प्रकारच्या आनंदाच्या गोष्टी यामध्ये आपल्याला दिसत नाही. म्हणजे अर्थसंकल्प तर सादर केलेला आहे परंतु शेतकऱ्यांच्या हितासाठी एकही निर्णय यामध्ये घेतलेला नाही. मित्रांनो, यासाठी शेतकरी नेते जे आहेत रविकांत तुपकर यांनीसुद्धा वाचा फोडलेली आहे, म्हणजे यांनीसुद्धा यावरती प्रश्नचिन्ह उभे केलेले आहेत की जे अर्थसंकल्प तुम्ही सादर केलेला आहे त्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी एकही आनंदाची गोष्ट नाही आहे. तुम्हाला काय वाटतंय या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही चार पाच गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये फायदा होणार आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.